काय का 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 असत का। का का की काम करत असताना मी पडद्या समोर जरी असेल तरी तुम्ही सगळी जण माझी तीस वर्ष मला ओळखतात अनेकांशी माझा दोन तीन प्रश्न होते काय चाकोते उशीर झालाय असं वाटत नाही का आणि पुढे काय करणार हे तीन प्रश्न मला इंटरव्ह्यू घेतलेल्या प्रत्येकाने विचारले मी त्या दिवशी सांगितले मी आजही सांगते की चाकोते इम्पॅक्ट म्हणजे पुढे काय करत साहेब विचारत होते की मला यायचं नाही आहे का तुमच्या पत्रकार परिषदेला म्हणून म्हणजे सांगण्याचा भाव अर्थ आहे की साहेब तुम्हाला म्हणण्याच्या मुलगी जशी चौक टोला जात नाही वडिलांच्या आईवडिलांच्या आशीर्वादाशिवाय त्यातलीच मी पण येते मी काही मुंबई पुण्याची नाहीये मला माहिती आहे सगळ्यांना आपण त्यानंतर दुसरा जो प्रश्न होता भाजपाच का तर त्याचंही उत्तर मी त्या ते माहिती की राजकारणाचा नक्कीच होते पण मी कुठल्याही पक्षाचं अधिकृत पद घेतलेलं नव्हतं किंवा मी कुठल्या पक्षाची मेंबर पण नव्हते त्यामुळं मला वाटतं की माझ्या असलेल्या स्वातंत्र्याचा उपयोग करून मी हा निर्णय घेतलेला आहे आणि आता पुढचा राजकीय प्रवास तिसरा प्रश्न जो आहे महत्वाचा की पुढे काय मी भारतीय जनता पक्षाकडे अधिकृत उमेदवार मिळावा याकरता रिचल मागणी केलेली आहे इच्छुक आहे मी त्याचा प्रयत्नही करते पण आज त्याचा संदर्भ इतकाच आहे कालांतराने जेव्हा पक्षाचा काही निर्णय होईल तेव्हा आपण भेटूया पण आजच्या घडीला एवढंच आहे की सगळ्यांचे गेट टुगेदर करून भेट घेऊ आणि मागच्या सहा महिन्यांनी पुढच्या प्रवासाचा एक लेखा जेव्हा

पण पक्ष ही त्याच लोकांना संधी देत असतो की जी पक्षाला योग्य वाटतात सचोटीने पक्षाला साहेबांनी साठ वर्ष त्यांचं योगदान दिलेलं आहे आदरणीय चाकूरकर साहेबांनी त्यांची इनिंग्स अतिशय सक्सेसफुली खेळलेली आहे मी जेव्हा मा, माझा स्वतःचा विचार करत होते मला वाटतं की ही इथे बसलेली ज्येष्ठ मंडळी आपल्याशी सहमत असेल की आपण पुढची पिढी आहोत आपली विचारसरणी थोडी वेगळी असू शकते आणि त्या वेगळ्या विचारसरणीचा रिस्पेक्ट आदरणीय चाकूरकर साहेबांनी केला आणि मला माझा निर्णय घेण्यासाठी मला मोकळीक मिळालेली मला आवडलं म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलेली पाच आपण घाबरतो असं वाटेल माझ्यावर प्रेम करणारे सारखं जास्त हे करत माझ्या मनात एक प्रश्न असा आला जी तुम्ही आल्यानंतर लोकशाही जास्त प्रगल्भ व्हायला लागली असं एक वाटतंय चर्चा आहे त्याचं कारण भाजप लातूर लातूर भाजपामधून आत्तापर्यंत इच्छुकांची जी संख्या होती ती त्याच्या काही पट या वेळेला आहे तुम्ही लोकशाही प्रगल्भ करतात अशी चर्चा आहे तुम्हाला काय वाटतं थँक्यू <laughs> मी आभारच मानेन मी लोकशाही प्रगल्भ करण्यात जर माझा वाटा असेल तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असेल तिकडे माग छन द्या ना कोणाला भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा प्रश्न तोडून तुम्ही अनेकांना भेटी देत आहे अनेकांच्या घरी जात आहे अनेकांना कोरताय अनेकांचे प्रश्न समजून घेत आहे हे जर आधी केला तर आतापर्यंत किती वेळ तुमची आमदारची केली असेल किंवा आतापर्यंत किती वेळ मला करायचं नव्हतं म्हणून मी केलं नाही मला आत्ता करायचं मी करते <laughs> एक मिनिट गोष्टी वेळेवर सोडून द्या ना आताच कशाला त्याची उत्सुकता एवढी लेट द टाइम डिसाइड आपण लातूर शहराच्या मतदारसंघामध्ये

देवेंद्रभाऊंना आणि जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना कल्पना देऊन त्यांच्याशी चर्चा करून मी हे प्रवास दौरे सुरू केलेले मी सगळीकडे जाणार भारतीय जनता पक्षाने मला जिथे जिथे पाठवलं मी तिकडे तिकडे जाणार पक्ष जे ठरवेल ते भाजपमध्ये पक्षांतर्गत खोऱ्या आहेत असं वाटत नाही भाजप कोणापुढे आहेत असं काही वाटत नाही का तुम्हाला काही जण काय कार्यक्रमाला येतात काही जण काय कार्यक्रमाला येतात काही जण काय कार्यक्रमाला येत नाही कारण काय नाही भाजपमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य येते हुकुमशाही नाही लोकशाही चालते भाजप

देवारे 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 मी मी आपल्याला हात जोडून विनंती करते जे ह्या सभागृहात नाहीत त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका मी तुमच्या समोर आहे माझ्याबद्दल विचारा प्लीज विनंती आहे विचारा पण मी उत्तर द्यायचं नाही मी ठरवेन त्याच्या विचारा तुम्हाला काय विचार अदृश्य शक्ती आहे

पक्षाकडे फार गोष्टींची मागणी करावी लागत नसते पक्षश्रेष्ठी तिथे बसलेले असतात त्यांना सगळं माहिती असतं मागितलं तर क... मागितलं तर कमी मिळतं न मागता बसलं तर जास्त मिळतं त्याच्यापेक्षा नेहमी तेवढी अजून त्या पक्षात मोठी झालेली नाही एवढं मोठं हे करणं एक पण आपल्याला

हे राजकीय लोक आजपर्यंत ज्या ज्या वेळेस काही घटना घडतात आणि ज्या ज्या वेळेस संकट येते त्या पुढाकार आपण जे आपण जे असं बंद भारतीय संविधान मुसलमान तुम्ही बाहेर आण नेमकं कुणाची माती करायला नेमकं काय माती म्हणजे काय कुणाची म्हणजे राजकीय कुणाची वाट लागणार स्वत माझा डॉक्टर अर्चना पाटीलचा झेंडा गाडायला आले मी कोणाची माती करायला आली नाही मला एक खंत वाटायला लागली का मघापासून एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एक सुद्धा महिला पत्रकार नाहीये ही लातूरच्या लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि व्हेरी बॅड म्हणजे मला फारच वाईट वाटायला लागली की मी तुमच्या समोर उभी आहे मी उत्तर देते पण माझी एक महिला मैत्रीण समोर नाहीये याच्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी काहीतरी करायला पाहिजे किंवा महिलांना तुमचं क्षेत्र सेफ वाटत नाही लातूर मध्ये असं आहे का, का याचाही तुम्ही विचार करा है? जी तुम्ही एक नवरात्राचं काय असतं वाईटावर चांगल्याचा विजय असतो अजून काय असतं सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा काही गोष्टी ज्या प्रचाराच्या मुद्दे आहेत ना ते त्या त्यावेळी मी तुम्हाला उत्तरं देईन आता प्री मॅच्युअर होईल त्या सगळ्या गोष्टींवर बोलणं पण मुस्लिम समाजाचं जे आपण म्हणताय

आता माझ्याकडे अनेक हिंदुत्ववादी संघटना पण येतात आणि तुम्ही पण मुस्लिम संघटना येतात तर त्यामुळं अशा वेळी त्याची सत्यता कधी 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 अनेक वेळा वेगळी पण असू शकते त्यामुळं फार एक्स्ट्रीम जाऊन आपण काहीतरी भावना होऊन त्याच्यावर कॉमेंट करणं थोडंसं चुकीचं खूप अपेक्षा आहे मला पण मला पण त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे की मराठी महाराज गेडर महाराजांनी कृष्णाच्या अशा तो त्यावरती आपण काही ना बोललेलं नाही एकीमध्ये जिथे आपण नसतो कुणाचं तरी ऐकून त्याच्या प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट केलं तर अवघड होईल आणि तशी चाकूरकर साहेबांची आम्हाला शिक्षण पण नाही आहे असं करण्याची ती चूक बरोबर चूक बरोबर हा रस्त्यावर न्याय होत नसतो ना न्याय लगेच कसा होईल रस्त्यावर त्याचा मॅडम लातूरमध्ये रात्री एक मोठी दुर्घटना घडली अनेक विद्यार्थिनीला विषबाधा झाली एक एका तीन देत जे अभ्यास विद्यार्थ्यांना उपचार घ्यावे लागले जिल्हा अंगणालय लापूरला व्हावं असं तुम्हाला वाटतं का माझी आपण काय प्रयत्न करता येईल दोन गोष्टी रात्री रात्रीच्या घटनेला तात्काळ मी स्वतः आणि माझ्या अनेक सहकारी आम्ही जिल्हा रुग्णालयात गे मेडिकल कॉलेजच्या रु रुग्णालयात गेलो तिथे डॉक्टर मोहितेंसोबत माझी चर्चा झाली मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं मी बराच वेळ तिथे थांबले अनेक मुली त्यांच्या आईवडील लांब असल्यामुळं अगदी गळ्याला पोटाला धरून रडत होत्या तर त्यामुळं परिस्थिती कालची अवघड होती आणि जिल्हा रुग्णालयाचा विषय मला वाटतं इथे माझा लातूर एक जो समूह आहे त्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत अनेक वेळा त्याच्यावर काम केलेलं आहे जिल्हा रुग्णालय लातूरला व्हायलाच पाहिजे ह्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे का होत नाही हेही तुम्हाला माहिती आहे आपल्याला दोन हजार आठपासून आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत बिना जिल्हा रुग्णालयाचं आपल्याला त्याचं वाईट वाटत नाही हेही मोठी अवघड गोष्ट आहे ती त्याचे जे बेनिफिट घेतात ज्या समाजातल्या लोकांना विशेषतः आपले लेबर कॉलनी वगैरे त्या त्यांना अड सगळ्यात ग जास्त गरज पडते पण त्यांना आपण इलेक्शन टेक्निकमध्ये आपण त्यांना अडकवतो मग नंतर ते विचारत नाहीत आपल्याला की काय आहे म्हणून अपन त्याच्यामध्ये हा प्रश्न कदाचित तेवढा ज्वलंत झाला नाही आहे

लातूरच्या प्रश्नामध्ये सरांनी सांगितलं तसं सा जिल्हा रुग्णालय नक्कीच प्रायोरिटी आहे आणि दुसरा प्रश्न जो आहे तो कचरा व्यवस्थापन त्याच्यामध्ये पब्लिक पार्टनरशिप पण महत्त्वाची आहे गव्हर्मेंट पार्टनरशिप पण महत्त्वाची आहे आणि तिसरी गोष्ट मला वाटतं की आपले लातूरचे एवढे आय आय टीचे वगैरे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना एकत्र करून लातूरचा काही एखादा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन करता येईल का याच्याबद्दल पण मला काम करायला नक्कीच आवडेल लास्ट क्वेश्चन

नक्कीच लातूरचा पाण्याचा प्रश्न आत्ता पाऊस पडला आणि दोन वर्ष ठीक आहे असा एवढा शॉर्ट साईट आपली नसायला पाहिजे लातूरचा पाण्याच्या प्रश्नाबाबत जे आपल्याला वचन दिलं गेलं उजनीच्या पाण्याचं सर्वांच्याकडूनच त्याचं रिअलिटीमध्ये काय होतं हे तू आपण सगळ्यांनी अनेक वर्ष पाहिलेलं आहे मला असं वाटतं की जी न होणारी गोष्ट त्याचा प्रॉमिस करून ते प्रियकर प्रेयसीला तारे दाखवतो तसं मी करणार नाही जी रिअलिस्टिक गोष्ट होऊ शकते त्याच्यावरती नक्कीच तुम्हा सर्वांचं मत घेऊन त्याच्यावर आपल्याला मार्ग काढता येईल त्याच योजनेचा पाठपुरावा आपण करूया बस आता मला वाटते भूक लागली आहे सगळ्यांना पुन्हा प्र आजचं ऍक्च्युली हे गपशपचं आहे प्रेस व्हायला लागली ही प्रेस नको याच्यामध्ये

नाही सर्वांचे खूप खूप आभार मासुमजी तुमचा लास्ट क्वेश्चन खूप वेळ झाला हात वर केला तुम्ही ऐकू येत नाही ऐकू येत नाही <laughs> there, is a, there, is a, there is a talk of different actions, and in What is your opinion as a candidate? Groupism, what talk? I am still not a candidate. There is a long way. <laughs> पण मला वाटतं की भारतीय जनता प पक, पक्ष भा, भारतीय जनता पार्टी इन लातूर इज अ डेमोक्रेटिक पार्टी देर आर एट टू टेन ॲस्पिरंट्स हिअर अदर पार्टीज आर सेंडिंग ओनली वन नेम सो आय फील आय बिलॉन्ग टू अ व्हेरी डेमोक्रेटिक पार्टी थँक्यू